आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. 2 वर्षापासून पोलिसांना गुंगारा देणारा मोक्यातील फरार आरोपीस पोलिसांनी केले जेरबंद. चंदननगर पोलिसांना 2 वर्षापासून गुंगारा देणाऱ्या मोक्का गुन्ह्यातील फरारी आरोपीस जेरबंद करण्यात यश आलंय. आरोपीच्या विरोधात पुणे शहरातील वडगाव शेरी येथील जुना मुंडवा रोडवर 10 ऑक्टोबर 2023 रोजी गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शुभम भोसले, वयवर्ष 27, राहणार बंड गार्डन, पुणे यांच्यासोबत 4 ते 6 अनोळखी इसमांनी फिर्यादीला शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. आरोपींनी फिर्यादीचा पाठलाग करून त्यांच्या अंगावर धावून आले, तेव्हा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी फिर्यादीनं आंबेडकर वसाहतीच्या दिशेनं धावला. तेव्हा आरोपींनी वसाहतीतील वाहनांच्या काचा फोडल्या आणि दहशत निर्माण केली. या प्रकरणात चंदननगर पोलिसांनी भारतीय दंडविधानच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्यात आरोपी निशांत उर्फ मोन्या रमेश भालेराव, वयवर्ष 20, राहणार दयासागर सोसायटी, गणेशनगर, वडगाव शेरी, पुणे हे 2 वर्षापासून फरारी होते. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस अंमलदार विश्वनाथ गोणे यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू करण्यात आला. पोलीस टीमनं आरोपीचा पाठलाग केला आणि त्याला नागपाल रोड, खराडी येथून पकडलं. त्याचं नाव विचारल्यानंतर आरोपीनं आपलं नाव निशांत उर्फ मोन्या भालेराव असं सांगितले. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे, पोलीस उपनिरीक्षक अजय अस्वले तसेच पोलीस अंमलदार विश्वनाथ गोणे, रामचंद्र गुरव, विकास कदम, शेखर शिंदे यांच्या पथकानं केली. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.